पवित्र मुद्रेत त्या ठिकाणी धम्मस्तूप उभारलेला आहे. कुशीनगरला गेला तर कुशीनगरला पवित्र मुद्रेत त्या ठिकाणी धम्मस्तूप उभारलेला आहे. कुशीनगरला गेला तर कुशीनगरला सुद्धा शिलालेख, स्तंभलेख, गुहालेख उभारलेत. असे संपूर्ण भारतामध्ये जेवढे काही बौद्ध तीर्थ सम्राट अशोकाने पाहिले, त्या त्या ठिकाणी त्यांनी ऐतिहासिक खुणा, ऐतिहासिक पाऊल खुणा त्यांनी निर्माण केले आपण पाहतो. आणि साहित्यामध्ये, वाङ्मयामध्ये आपण पाहतो की 84,000 बुद्धविहाराची निर्मिती सम्राट अशोकांनी निर्माण केलेली आहे. आणि म्हणून ही सम्राट अशोकांनी 84,000 बुद्धविहाराची निर्मिती केवळ ऐतिहासिक इतिहासाच्या पाऊल खुणा म्हणून आणि त्या अजरामर राहतील, भारतातील, जगातील बौद्ध लोक येतील.
बौद्ध विहारामध्ये आमचेच भिक्खू असले पाहिजे, आमचेच भंतेजी असले पाहिजेत, असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे आणि जेव्हा माझी भूमिका रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याची असेल, त्यावेळेस मी ते करायला तयार आहे, असं मी जाहीर
बुद्ध विहारामध्ये बिहारला 12 दिवस राहून आलेलो आहे आणि तिथले आपले जे बुद्ध विहार आहेत ते सगळ्या ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे. म्हणून आज हे आंदोलन आज भंतेजी तर्फे जे करण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये जे तथागत एक शांतीचं प्रतीक आहे, या शांती प्रतीक तथागत नुसतं नुसतं शेड्यूल कास्टसाठी नाही आहे, तर माझी विनंती अशी राहील की schedule caste, SC, ST, OBC आणि मायनॉरिटी सगळ्या लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
नाही, परंतु हे पंडित जे आहे तिथं त्यांनी ताबा केलेला आहे, ते बुद्धाच्या ताब्यात यावं. आणि आम्ही आतापर्यंत जे बुद्ध लोक आहेत, आम्ही कोणाच्याही याच्यामध्ये आलो नाही आणि आमच्याच विहारामध्ये काय येतात आणि आमच्याच याच्यामध्ये तुम्ही भांडण आव्हान आहे. आणि त्यांना
पाठीमागे जे उपासक उभे आहे, समोर जागा आहे, पाठीमागे सुद्धा जागा आहे.
पंडित म्हणून त्यांना त्यांना ते सजवून राहिले, त्यांना सिंदूर लावून राहिले.
पेंडॉलची व्यवस्था, सावलीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
सरकारने लक्ष द्यावे आणि हे जे भांडण नावाचे काम आहे, त्यामुळे आम्ही जे आम्ही जे बुद्धाचे जे अनुयायी हे आम्ही आमच्या नावी आल्याशिवाय हे राहणार नाही आणि नमो बुद्धाय यांनी दक्षता घ्यावी सरकारने.
त्यानंतर पूजनीय भदंत राहुल
बौद्ध भिक्खू सुद्धा बौद्ध गयाला एकत्र आलेले आहेत आणि आंदोलनाची सुरुवात केलेली आहे.
केंद्र सरकार, राज्य सरकार, महाराष्ट्राचं आणि बिहारचं राज्य सरकार याच्यामध्ये बौद्ध समाजाचे शेकडो मंत्री आहेत, पण ते या विषयावर दुर्लक्ष करतात. यांना काय मेसेज राहील तुमचा?
आपण पाहतो, पार्लमेंटमध्ये 131 खासदार आहेत. SC, ST, OBC चे 131 खासदार आहेत, परंतु बौद्धगया मुक्ती आंदोलनाबद्दल एकही बोलत नाही. कारण काय, ते हे बांधील झालेले आहेत त्या पक्षाचे, म्हणून हे बौद्धगया मुक्ती आंदोलनाबद्दल बोलत नाही. बौद्धगया मुक्ती आंदोलनाचा हा जो मार्ग आहे आपला, तो मार्ग आपण लोकशाही पद्धतीनं नेत आहोत पुढे. परंतु मला असं म्हणायचं आहे की तुम्ही राम मंदिर बांधलं, परंतु राम मंदिरामध्ये कोणीतरी भिक्खू, बौद्ध भिक्खू त्या राम मंदिरामध्ये आहे काय? तर याचं उत्तर आपल्याला नाही म्हणून मिळाल. परंतु तुम्हाला असं सांगतोय की शिखांचं गुरुद्वार आहे, त्या शिखांच्या गुरुद्वारामध्ये एकही हिंदूची अशी हिंमत होत नाही की त्या गुरुद्वारामध्ये हिंदू लोकांनी प्रवेश करावा. मुस्लिमांचे हे मस्जिद आहे, मुस्लिमांचे हे आहे, त्या मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये एकही हिंदूची अवकात नाही की त्या विहारा, त्या मस्जिदीमध्ये हिंदू जातील. मग बौद्ध विहारामध्येच हिंदूंनी कब्जा कशासाठी करायचा? मला असं आमच्या जनतेला सांगायचं, विनंती करायची की बौद्धांनो, जरा नेसेसिटी टू किल आणि will to kill हे तत्वज्ञानानं आपण, बौद्ध तत्वज्ञानानं आपण पुढे गेलं पाहिजे. जेव्हा नेसेसिटी आहे तेव्हा किल करायची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. या तत्वज्ञानानं जर आपण पुढे गेलो तर मला वाटते जसं आपण की मुक्ती आंदोलन जे आहे ते मुक्ती आंदोलन आपण सक्सेसफुल करू शकतो. आणि या मुक्ती आंदोलनामध्ये जनतेने लाखोंनी सहभागी व्हावं आणि लाखोंनी जर सहभागी झालं तर इथल्या गव्हर्नमेंटला आपल्याला झुकावं लागल, कारण यांना त्या मंदिराचा जो पैसा आहे तो पैसा यांना पैसा हवा आहे. या पैशासाठी हे लोक बौद्धगया मुक्ती आंदोलन करत. एक सतीश मिश्रा म्हणून होता, त्या सतीश मिश्रानं बौद्धगयाच्या त्या आग्रामधून चावल चावल विकले, चावल. तिथला पूर्ण पैसा हे हिंदू मंदिर बांधण्यासाठी अंमलात आणत आहे. तर म्हणून आपण सर्वांनी, बौद्ध लोकांनी हे नेसेसिटी टू किल म्हणून हे तत्वज्ञान अंमलात आणावं आणि बौद्ध गया मुक्ती आंदोलन हे सक्सेसफुल करावं, ही मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
तुमचं नाव सांगा.
मी advocate SR Bodade, high court, Aurangabad.